नमस्कार, मी माया. तुम्ही मागच्या माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं व भरभरून प्रतिसाद दिला, म्हणून मी आज तुम्हाला नवीन दुसरा व्हिडिओ घेऊन आले आहे. तरी तो आवर्जून बघा तुम्ही. आजच्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये चॅनल कसं ओपन करतात, चॅनलची सेटिंग कशी करतात, चॅनल अपलोड कसं करतात, व्हिडिओ अपलोडिंगच्या वेळेस काय काय टॅब हे सेटिंग तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला आपण आज बघूया. तरी पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता सबस्क्राईब करा आणि लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा. चला आवर्जून. तरी मला विचारतात तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं, तरी पण माझे व्ह्यूज वगैरे वाढले, माझं अर्ध चॅनल मॉनिटाईज झालं आहे, तरी पण हे अर्ध हे पहिलं चॅनल मॉनिटाईज होता अर्ध झालं आहे. आता मी नवीन यूट्यूब चालू केलं आहे, व्हिडिओ टाकायला अपलोड केलं आहे, नवीन व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूबवर टाकते. नवीन यूट्यूब चॅनल सेकंड चालू केलं आहे मी अजून. हे चॅनल माझं हाफ मॉनिटाईज झालेलं आहे 4000चं. दुसरं पण चॅनल होणार आहे, ते आता जस्ट चालू केलेलं आहे मी, त्याची पण मी तुम्हाला अपडेट देत राहणार. त्याच्याबद्दल आता मी तुम्हाला हे चॅनल माझं कसं ग्रो झालं याच्याबद्दल थोडीशी जानकारी देईल. तरी व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही स्किप न करता महत्त्वाच्या टिप देणार आहे, ते तुम्ही फॉलो करा आणि बघा. आता मी जे हे चॅनल ओपन केलं आहे, हे चॅनलमध्ये व्हिडिओ अपलोड कसे करायचे, व्हिडिओला टॅग कसे द्यायचे, शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ कसे बनवायचे, हे चॅनल मी असं बनवून बनवून तुम्हाला दाखवणार आहे. हे चॅनल माझं. आणि तुम्हाला एक सांगते, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करतो ना त्याचं नोटिफिकेशन ते पाठीमागच्या YT स्टुडिओमध्ये पण जाऊन चेक करा तुम्ही, जेणेकरून आपल्याला सगळं अपडेट तिथूनच भेटतात. आपण हे चॅनल मॉनिटाईज करण्याचा मागचा हेतू काय आहे की मग अर्ध चॅनल मॉनिटाईज झाल्यासारखं आहे, दुसरं चॅनल पण ओपन केलेलं आहे, त्याचं पण व्ह्यूज वगैरे चांगले येतात ते, त्याच्यामुळे आता हा ग्रोथ हा हळूहळू वाढत राहणार आहे आपला. त्याच्यामुळे आपण रेग्युलर व्हिडिओ करून व्हिडिओ रेग्युलर टाकून आपण आपल्या हे करणं गरजेचं आहे. आता आपल्याला सांगते, तुम्हाला एक सांगते, व्हिडिओमध्ये ना तुम्ही व्हिडिओ पण बनवायचे, व्हिडिओ बनवून अपलोड करायचे. तुम्हाला सांगतो ब्लॉगिंग करायचा, अजून जे जे तुमचे कंटेन वापरायचे व्हिडिओ असेल ना ते ते कंटेन वापरून तुम्ही व्हिडिओ अपलोड करत राहणे हे गरजेचं आहे.
आता ट्रेंडिंगला जे व्हिडिओ आले आहे, आता नवीन नवीन एपिसोड आले, तुम्हाला सांगते, नवीन नवीन सण येतात, त्या सणानुसार तुम्ही व्हिडिओ बनवा. शॉर्ट व्हिडिओ बनवले की कीबोर्ड नीट लावा, लाँग व्हिडिओ बनवले त्याचे टॅग नीट टाका, सगळे व्यवस्थित टाकून नवीन नवीन क्रिएटरसारखे आपण त्यांचे जसे बनवतात त्याच्यानुसार आपण पण थोडीशी प्रॅक्टिस करून शॉर्टला टॅग कसे वापरतात, लाँगला कसे कीबोर्ड वापरतात, ट्रेंडिंगप्रमाणे तुम्ही चालला म्हणजे आपले व्हिडिओ लाँग सबस्क्रायबर होऊन आपले व्हिडिओ भरपूर पुढे जाणार. चला, मी तुम्हाला आता एक सेटिंग कसं करतात, व्हिडिओ कसा अपलोड करतात, व्हिडिओ कसा बनवतात याची हे दाखवते झलक. सध्याचं आता चॅनल तुम्हाला सांगते, कोणी कोणी ब्युटिशियनचे चॅनल दाखवतात, कोणी कोणी फिरायला ब्लॉगिंग करतात, जातात फिरायला जातात, तिथले मोठे मोठे देखावे सीन वगैरे असतात, त्याचे शूटिंग वगैरे घेऊन ते दाखवतात. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगते, असे जो ॲप नवीन नवीन सण वगैरे येतो, नवीन नवीन जे आता हे त्याच्या आधी आपण तयार करून ठेवतात, नवीन नवीन शॉपिंग करतात, शॉपिंगमध्ये आपण जे जे घेतो, शॉपिंगला जातो, शॉपिंगची तिथली आपली सगळी तसे व्हिडिओ बनवून आपण अपलोड करायचे. म्हणून मी तुम्हाला आता एकच सांगते की आता आपण व्हिडिओ कसे स्टार्टिंगपासून कसा बनवतात तेच चेक बनवूया. अपलोड कसे करतात, पहिले यूट्यूबवर जायचं. यूट्यूबमध्ये गेल्यानंतर ओपन करायचं यूट्यूबचं. यूट्यूब ओपन केल्यानंतर आपल्याला एक व्हिडिओ घ्यायचा आपला, गॅलरीत जायचं, गॅलरीमध्ये जो व्हिडिओ आहे तो आपण घ्यायचा एक. जसं आपण आता हा व्हिडिओ घेतला गॅलरीतून, शॉर्ट व्हिडिओ हा घेतला मी, हा याच्यातून हा व्हिडिओ उचलला, हा उचलून आपण यावर येऊन यूट्यूबवर इंस्टाग्राममध्ये यायचं. तिथून आल्यानंतर कसं अपलोड करता हे बघूया आपण. हे बघा, प्लसमध्ये जायचं, ते गेल्यानंतर हे व्हिडिओ, इथे व्हिडिओचं चिन्ह आहे, व्हिडिओ हा, इथे शॉर्ट व्हिडिओ, इथे लाँग व्हिडिओ, इथे लाईव्ह. यातला एक व्हिडिओ आपण उचलूया. हा व्हिडिओ घेतला आपण. हा व्हिडिओ आपल्याला इन टू ए शॉर्ट इथे केल्यानंतर तो शॉर्ट होणार. डायरेक्ट नेक्स्टवर जायचं. नेक्स्टवर गेल्यानंतर आपण नेक्स्टवर जायचं आणि अपलोडिंगमध्ये यायचं. अपलोडमध्ये आल्यानंतर इथे थंबनेल लावायचं. थंबनेल जे बनवलं असेल ते थंबनेल घ्यायचं आपण इथून. थंबनेल वगैरे आहे का, हे बघ थंबनेल आहे, हे थंबनेल आहे. थंबनेल घेऊन आपण हे थंबनेल इथे डन करायचं. डन झाले की थंबनेल लागला याला. थंबनेल लावल्यानंतर इथं टॅग टाकायचं. टॅग टाकायला आपल्याला इथे जायचं, ते टॅग टाकायचं. तुम्हाला जे नाव वगैरे असेल ते टाकायचं. भक्ती चॅनल आहे तर तुमचं भक्ती चॅनल, भक्तिमय मीराबाई भजन, मीरा का भजन, भजन के step by step, step by step.
असं करून पूर्ण इथे टॅग वगैरे काय नाव टाकायचं इथं हे करून आपलं हे टाकायचं, नेम्स वगैरे टाकायचं. असं केल्यानंतर नाव वगैरे टाकून नंतर आपण इकडे यायचं. ह्या बाजूला आल्यानंतर इथं अनलिस्टेड आहे. अनलिस्टेडमध्ये पूर्ण इथे शॉर्टकटमध्ये टाकल्यानंतर आपण जास्त आज मोठं नाही टाकायला सांगितलं आहे, तर आता छोटंच तर छोटे टाकायचं, तर अनलिस्टेडच ठेवायचं. इथं हे इथे काय आहे, इथे हे मोठ्यांसाठी का छोट्यांसाठी आहे, तर हे आपण मोठ्यांसाठी नाही छोट्यांसाठी नाही, हे सगळ्यांसाठी आहे. येस हे मेड ऑफ किंग हे असं करायचं, म्हणजे इथं नोवर हे करायचं. ते झाल्यानंतर मग इथे इकडे मोर येतं, हे तुम्हाला इथे ॲड डिस्क्रिप्शन काय तुम्हाला टाकायचं इथं टाकू शकता तुम्ही. इथे जे वाटेल तुम्हाला ते टाकू शकतात. त्याच्यानंतर पब्लिशवर ठेवायचं का नाही ते पेड पब्लिश तिथे पण करायचं, तुम्हाला वाटलं तर करायचं. त्याच्यानंतर इथे हे कंटेंट कोणाचं आहे, स्वतः बनवलं का दुसऱ्यांनी, तर दुसऱ्यांचं आपण वापरतो नाही, आपण दुसऱ्यांचं वापरत नाही, आपण म्हणून आपलं आहे म्हणून येस करायचं. पण इथे नो, आपण दुसऱ्यांचं नाही वापरलं म्हणून नो करायचं. हे असं झाल्यानंतर इकडे यायचं, मागे यायचं, मागे नाही तर इथं अपलोड करायचं. अपलोड केल्यानंतर YT स्टुडिओमध्ये जायचं. YT स्टुडिओमध्ये कसं, YT studio आहे आपला, मोबाईलनं जरा हे होतं आहे माझा पण मध्ये मध्ये. YT studio या ओपन व्हायला काय बघा, YT स्टुडिओमध्ये आल्यानंतर, YT स्टुडिओमध्ये आल्यानंतर आपण ओपन व्हायला त्याला भरपूर वेळ लागतो. ओपन हो बाबा लवकर. YT studio आलं बघ. YT स्टुडिओमध्ये आल्यानंतर आपण कंटेंटवर जायचं. कंटेंटवर जायचं. इथे गेल्यानंतर आपण आपला व्हिडिओ अजून काही आला नाही आहे, त्याच्यामुळे पेन्सिलवर जायचं. पेन्सिलवर गेल्यानंतर दिसेल हे इथे आलं. इथे पब्लिशवर अनलिस्टेड असेल ना तर पब्लिश करायचं. पब्लिश केल्यानंतर जायचं मागे, स्लो मोशन. इथे तुम्हाला लोकेशन दाखवायचं, तुम्ही कुठे आहे लोकेशन. ॲड the publication, इथं पेड पब्लिशन ज्याला टाकायचं टेक टाकतं, येस नो टाकायचं, ज्याला वाटेल ते टाकतं, येस किंवा. त्याच्यानंतर हे झाल्यानंतर हे इकडे स्लो पुन्हा खाली यायचं, इथे क्लिक करा. असं हे आपला विडीयो अपलोड झाला. खाली यायचं, मागे यायचं. विडीयो अपलोड झाला की हे बघून आपण ह्या बाजूला यायचं, परत आपल्या यूट्यूबमध्ये यायचं. यूट्यूबमध्ये यायला मोबाईल तर चालला पाहिजे. यूट्यूबमध्ये पुन्हा यूट्यूबमध्ये यायचं. आपण यूट्यूबमध्ये येऊन चेक करायचं आपला विडीयो अपलोड झाला की नाही. तर विडीयो झाला आहे अपलोड आपला. हा बा, you slow video slow ते आपला विडीयो अपलोड झालेला आहे. असं आपलं यूट्यूबमुळे आपला विडीयो अपलोड झाला.